कापूस सोयाबीन भाववाढ, कर्जमाफी व पीक विमा यांच्यासह विविध प्रश्नावर स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वात आजपासून श्री क्षेत्र नागझरी येथून शिवजनस्वराज यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. ही यात्रा सोळा दिवसांमध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील एकशे एक्क्याण्णव गावाचा दौरा करून शेतकऱ्यांची जनजागृती करणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून या यात्रेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. ही यात्रा एकशे एक्क्याण्णव गावांचा दौरा करून नंतर माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत शुक्रवारी वीस सप्टेंबर रोजी संग्रामपूर तहसीलच्या मैदानावर धडकणार आहे. सोयाबीन भाववाढ, कर्जमाफी व पीक विम्यासह विविध प्रश्नावर सरकारने निर्णायक भूमिका घ्यावी अशी मागणी या यात्रेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
श्री संत गोमाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन या शिवजन स्वराज्य यात्रेची सुरुवात या बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं कापूस सोयाबीनची भाववाढचा प्रश्न आहे, त्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न, महिला बचत गटाचा प्रश्न, युवकांचा सर्व प्रश्नाला हात घालत ही शिवजन स्वराज्य यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. ही यात्रा बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकशे एक्क्याण्णव गावामधून वीस सप्टेंबरला ही यात्रा संग्रामपूरच्या मैदानामध्ये पोहोचणार आहे. या सरकारला आमचं सांगणं आहे की ह्या सर्व पीक विम्याचा पैसा, पीक विम्याची रक्कम असेल शेतकरी अजून मिळाली नाही. यावर्षी प्रचंड अतिवृष्टी झाली, नुकसान भरपाई नाही आहे. मागच्या वर्षी जे काही नुकसान भरपाई पैसे अजून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले नाही आणि केवळ भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून या सरकारला मी एक आव्हान देत जन या जनस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून या वीस तारखेपर्यंत, वीस सप्टेंबरपर्यंत या आम्हाला आमचा न्याय द्या, आम्ही आमचा हक्क मागतो, आम्हाला भीक नको आहे. आणि जर का वीस सप्टेंबरपर्यंत यांनी जर काही दिलं नाही तर मात्र वीस सप्टेंबरच्या मै संग्रामपूरच्या मैदानामध्ये नवा क्रांतीचा संग्राम या सरकारला पाहायला मिळेल, हे या सरकारने लक्षात ठेवावं.
संत गजानन महाराज के नगरी से और पवित्र गोमाजी महाराज नगरी से नागझरी गांव से ये किसानों की जन शिवराज यात्रा शुरू हो गई. इस यात्रा में का किसानों के कपास को पंद्रह हज़ार रुपये कुंटल भाव होना और का सोयाबीन को नौ हज़ार रुपये भाव होना, ये मांग लेकर हमारे विदर्भ के अध्यक्ष प्रशांत डिक्कर ने इसके नेतृत्व में ये यात्रा निकली. ये यात्रा एक सौ इक्यानवे गाँव में से जाएंगी. ये यात्रा का समारोह बीस तारीख को, बीस सितंबर को संग्रामपुर में होने वाला है. जब तक बीस तारीख तक ये सरकार ने कपास को पंद्रह हज़ार रुपये भाव और सोयाबीन को नौ हज़ार रुपये भाव नहीं दिया तो इसके बाद में बीस तारीख के बाद में जो सत्ताधारी पक्ष के एम एल ए, आमदार है, एम पी एच है, इनको हम स्वाभिमानी किसान संगठन के सब कार्यकर्ते maharashtra में कपड़े निकाल के ठोकेंगे, ऐसा इशारा इस आंदोलन में दिया है.
आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत.
त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.